शिवसेनेच्या पक्षप्रमुखपदी विराजमान झालेल्या Uddhav ठाकरे यांनी सपत्नीक कार्ला गडावर येऊन कुलस्वामिनी आई Ekavira देवीचे darshan घेतले. यावेळी हजारो शिवसैनिक कार्ला गडावर उपस्थित होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर प्रथमच Uddhav ठाकरे कार्ला गडावर आले. त्यामुळे मावळ आणि पिंपरी चिंचवड परिसरातील शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत त्यांचे जोरदार स्वागत केले. ठाकरे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना अभिवादन करत सपत्नीक Ekavira देवीच्या गाभाऱ्यात जाऊन देवीचे darshan घेत अभिषेक आणि महाआरती केली. तसेच भंडाऱ्याचा नैवेद्य दाखविला. यावेळी पत्रकारांनी ठाकरे यांच्याशी वार्तालाप करण्याचा प्रयत्न केला, मात्र मी वेळ आल्यावर सर्व काही बोलेन असे सांगत पत्रकारांच्या प्रश्नांना बगल दिली. यावेळी ठाकरे यांच्यासोबत त्यांचे स्वीय सचिव मिलिंद नार्वेकर, पुणे जिल्हा प्रमुख मच्छिंद्र खराडे यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.